Royal Shetkari YouTube channel.
Manoj Jarange पुन्हा मैदानात.
Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेतकरी संघटनांना जरांगेंची हाक. मराठा आरक्षणानंतर बळीराजासाठी आंदोलन.
I think I'm seeing all red. Two bullets in the gun, one shot to the head. I need a blank space, 'cause everything is a threat. But I
Maratha आरक्षणासाठी मुंबई जाम करणाऱ्या मनोज जरांगेंनी आता शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावर मैदानात उतरणार असल्याचं जाहीर केलंय. त्यासाठी मनोज जरांगेंनी दोन नोव्हेंबरला राज्यातील सगळ्याच शेतकरी संघटना आणि अभ्यासकांना अंतरवाली सराटीतील बैठकीसाठी साद घातली.
शेतकरी संघटनेचे महाराष्ट्रात असणारे सगळे अध्यक्ष, त्यांचे पदाधिकारी, शेती आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावर असणारे तज्ज्ञ, अभ्यासक, त्यांचे काही ग्रुप असतील तर या सगळ्या बांधवांना आग्रहाची विनंती आहे की तुम्ही दोन नोव्हेंबरला रविवारी अंतरवाली सराटी इथे या. आपल्याला शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी ऐतिहासिक असं प्रचंड मोठं त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आंदोलन उभा करायचंय.
एवढंच नाही तर मनोज जरांगेंनी बैठकीआधीच आंदोलनाची रणनीती स्पष्ट केली.
अर्धे लोक आंदोलनात राहणार आहेत कुटुंबातले आणि अर्धे लोक शेतात, म्हणजे कामही बुडणार नाही आणि आंदोलनही थांबणार नाही. हा, एका घरात चार लोक असले तर दोन आंदोलन, एका घरात जर पंधरा लोक असतील तर सात तिकडं, सात आठ शेतात. हा, कोणाच्या घरात दोन असतील तर एक आंदोलनात, एक शेतात कामासाठी. इतक्या ताकदीची लढाई होणार आहे. हा, पुन्हा असं आंदोलन देशाने बघितलं नसेल.
कधी शेती संदर्भातील सरकारची धरसोडीचं धोरण तर कधी दुष्काळानं शेतकरी मेटाकुटीला आलाय. हे कमी होतं की काय, यंदा अतिवृष्टीनं राज्यामध्ये सत्तर लाख हेक्टर पिकांचं नुकसान केलं. त्यामुळे शेतकरी पुरता उद्ध्वस्त आहे आणि याच उद्ध्वस्त झालेल्या बळीराजाला कर्जमुक्त करण्यासाठी आधी बच्चू कडूंनी आंदोलनाची हाक दिली तर आता बच्चू कडूं पाठोपाठ जरांगेंनीही सगळ्या शेतकरी संघटनांना साद घातली. दुसरीकडे आतापर्यंत मराठा आरक्षणासाठी दोन हजार तेवीस पासून सातत्यानं नाकेबंदी करणाऱ्या मनोज जरांगेंनी हैदराबाद गॅझेटियरचा जी आर मिळवलाय. मात्र त्यासाठी जरांगेंना सात वेळा आंदोलन करावं लागलं. आता शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर जरांगेंनी आंदोलनाची हाक दिली असली तरी सरकार जरांगेंच्या आंदोलनाची दखल घेऊन पिकांच्या हमीभावासोबतच कर्जमाफीची मागणी मान्य करणार की आत्तापर्यंतच्या शेतकरी आंदोलनाप्रमाणे हे आंदोलनही दडपलं जाणार, याकडे आता सगळ्यांचंच लक्ष आहे. Bureau report, Saam T V news.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.